1,25,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
1,25,000. कोणती गाडी?
मारुती सुझुकी अर्टिगा 2015 फर्स्ट ओनर. हा गाडी तुम्हाला भेटणार फक्त 55,000मध्ये.
55,000.
55,000मध्ये.
कोणती गाडी आहे ती?
निसान टेरेनो.
किती सीटर गाडी आहे?
5 सीटर. फायनल 2,99,000 रुपये घेऊन या.
2,99,000.
2,99,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा संदीप भाऊ. 1,65,000 रुपये.
1,65,000 मध्ये कोणती
1,65,000मध्ये तुम्हाला भेटणार आहे महिंद्रा स्कॉर्पिओ S2 model 2014.
गाडी? कडक.
गाडी कडक, MH 30 Akola पासिंगची गाडी.
चलो.
नमस्कार मित्रांनो, ड्रीम्स ऑटोमॉलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तो ड्रीम्स ऑटोमॉल आज तुमच्या सर्वांसाठी एक लय मोठा स्टॉक आणलेला आहे. आपल्याकडे जे स्टॉक आहे, आपल्याकडे कमीत कमी 55 गाड्या अवेलेबल आहेत. आपल्या जे स्टॉक आहे, आपल्याकडे तुम्हाला WagonR, Etios, Kia Sonet, Ertiga, Scorpio, Bolero, Eeco सगळे गाड्या आपल्याकडे तुम्हाला भेटणार आहे. तर हे आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे ड्रीम्स ऑटोमॉल, VIP road, Bhadkal gate, औरंगाबादला आहे. मोठे घाटीच्या शेजारीला आपला ऑफिस आहे संदीप भाऊ.
तर भाऊ, फटफटी बाबाचे व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबर आतुरतेने ड्रीम सी ऑटो मॉलच्या व्हिडिओची आणि स्टॉकची वाट पाहत होते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काय ऑफर राहणार आहे खास फटफटी बाबाच्या फॉलोअरसाठी आणि काय डिस्काउंट वगैरे, म्हणजे तुम्ही फटफटी बाबाच्या व्ह्युअर्ससाठी काय ऑफर वगैरे घेऊन आलेले थोडक्यात?
संदीप भाऊ, आजचा जे आपला ऑफर आहे आणि जे स्टॉकमध्ये जे गाडी आहे, तर हे आपला फटफटी बाबाचे फॉलोअर्सला हा आपला ऑफर आहे की जे कोणी आपल्या म्हणजे आपल्यापाशी गाडी घेणार आहे, तिची डिझेल किंवा पेट्रोल कोणतीही पण गाडी घेतली, ते चाय इनोवा, टवेरा, वॅगनार कोणतीही गाडी घेतली, तिच्या डिझेल आणि पेट्रोल आपण मुफ्त भरून देऊ एकदम.
म्हणजे
फुल टाके टापो टापो टाप. जितका डिझेल आणि जितका पेट्रोल बसेल ती आपण तिला फ्री देऊ.
फुल टाके भरून. ओके, जबरदस्त
हे फक्त फटफटी बाबाचे फॉलोअर्स जे येताना फक्त सांगायचं आहे की मी फटफटी बाबाच्या फॉलोअर्स आहे, तिला आपण वॅगनारची किंवा कोणतीही गाडी हो, त्याची आपण टाकी फुल करून देणार आहे.
जबरदस्त जबरदस्त.
आणि प्राइसमध्ये एकदम चांगला आहे. आणि संदीप भाऊ, एक महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे जे आज जे गाडी असणार आहे, तिचा डाऊन पेमेंट जे असणार आहे ते 35,000 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
म्हणजे 35,000 पासून गाडी मिळणार तुमच्याकडे डाऊन पेमेंटवर.
35,000 पासून तुम्हाला आज मिळणार आहे आज.
तर जबरदस्त जबरदस्त. भाऊ, एक विचारायचं परत, आता तुमचा स्टॉक भरपूरसा असा आहे, पण आपल्या व्ह्युअर्सला कसं व्ह्युअर्स लॉंग व्हिडिओ वॉच करत नाही, तर एकदा म्हणजे ज्या रिसेल व्हॅल्यू गाड्या आहेत, जी गाडी मार्केटमध्ये धूम धूम आहे त्या गाडीची, तर तुमच्या स्टॉकमध्ये अशा किती गाड्या आहेत?
आपल्याकडे मार्केटमध्ये जे गाडी चालत आहे, फॉर एक्झाम्पल लहान गाडीपासून स्टार्ट करत जसं आपण, आपल्याकडे स्विफ्ट आहे, डिझायर आहे. स्विफ्टमध्ये चार गाड्या आहे, डिझायरमध्ये चार गाड्या आहे, i20मध्ये तीन आहे, इको आहे, स्कॉर्पिओ आहे, S2 model, short बोलेरोच्या लय शॉर्ट आहे आपल्याकडे, शॉर्ट बोलेरो आहे, एर्टिगा तीन मॉडल आहे, वॅगनार कंपनी फिटेड CNG भरपूर गाड्या आहे, कियाची सोनेट आहे, MS 20मध्ये इटिओस आहे, i20 आहे आणि क्विड पण आहे. कमीत कमी आपल्याकडे 55 गाड्याचा स्टॉक आहे. ज्यांनी गाडी घ्यायची आहे ते आपल्यापाशी कधी आला तर ते खाली हात जाणार नाहीये.
भाऊ, काही टाटाच्या गाड्या वगैरे आहे का तुमच्याकडे?
टाटाची टॅगो आहे, टाटा विस्टा आहे, टाटा मांझा आहे.
अरे वा, जबरदस्त. परत एक विचारायचं भाऊ, आता खेड्यापाड्याहून दुसऱ्या जिल्ह्यामधनं जे लोक येतात तर त्यांना गाडी लोनवरती पाहिजे राहते, तर लोनची सुविधा जी आहे ही स्वतः तुमच्या काउंटरवरतीच उपलब्ध आहे की किंवा त्यांना बाहेर कुठं लोनसाठी अप्लाय करावं लागेल?
बरोबर. संदीप भाऊ, ऑल इन महाराष्ट्रामध्ये कुठलेही कस्टमर असू द्या, कुठलेही, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, कुठेही असू द्या, आपण तिला लोन करून इथूच देणार आहे.
आपल्या ऑफिसवर?
आपल्या ऑफिसवरून ते होणार आहे लोन.
म्हणजे त्यांना 10 ठिकाणी फिरायची गरज नाही,
काही हरकत नाही. ते तिच्या घरी आपला फायनान्सर जे आहे ते तिच्या घरी येईल, घरी जाईन.
म्हणजे घरी जाऊन तो सगळं काही कंप्लीट कर,
हा, ते तिला सांगेल तुम्ही गाडी घेताय का ड्रीम्सवरून, असा फायनान्स, असा हप्ता येईन तुम्हाला, असा व्याज येईन, सगळं तुम्हाला तुमच्या घरी येऊन सांगेल तुम्हाला.
फक्त त्यांनी ऑफिसला एकदा व्हिजिट देणं गरजेचं.
एकदा व्हिजिट द्यायची, गाडी बघायची. आणि कोणी फोनवरून टोकन टाकणार असा बोलायचं आहे तर आपण फोनवरून टोकन विकन घेत नाही. एकदा ऑफिसला या, ऑफिसवर आपण सौदा करतोय, फोनवर आपण सौदा करत नाही.
भाऊ, आपला ऍड्रेस वगैरे काय आहे?
आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे ड्रीम्स ऑटोमॉल, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. मोठी घाटीच्या शेजारी भडकल गेट म्हणून आहे, तिथे आपलं ऑफिस आहे.
तर भाऊ, आता वरचा स्टॉक आहे, खालचा स्टॉक आहे, तर कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आता आपण करू CNG गाडी.
CNG आहे का?
हा
कोणती गाडी आहे?
संदीप भाऊ, हे आहे मारुती सुझुकीची वॅगनार आहे, कंपनी फिटेड CNG आहे, 2015 मॉडल.
2015 मॉडेलची गाडी आहे.
बरोबर. सीट कव्हर वगैरे एकदम चांगली कंडिशन मध्ये तिचे,
कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
एकदम चांगली कंडिशन आहे आणि CNG मध्ये एकदम जबरदस्त गाडी आहे,
CNG company fitted आहे का?
कंपनी फिटेड आहे संदीप भाऊ. आणि 30 से खाली हे मायलेज देणार नाही तुम्हाला, 30 से खाली तुम्हाला मायलेज देणार नाही, कारण हे कंपनी फिटेड आहे.
30चं मायलेज. काय डिटेल राहणार आहे?
हे 2015ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचं जे ऑफर आहे 3,45,000 रुपये ऑफर आहे,
3,45,000 ऑफर दिलेला आहे.
ऑफर आहे.
भाऊ, लोन वगैरे होतं याच्यावर?
तुम्ही कधी हा गाडीवर 75,000 रुपये डाउन पेमेंट करे तर तुम्ही हा गाडीचा मालक होऊ शकता.
75,000,
फक्त 75,000 रुपये डाउन पेमेंट करा आणि हा गाडीचा मालक होऊन जा तुम्ही.
2000
2015ची CNG WagonR.
CNG
असं करा तुम्ही, CNGचा जे बाटला 75,000 पर्यंत बसते गाडीचे,
किट.
CNG गाडीचं जे बाटला असतात ना संदीप भाऊ, ते कमीत कमी 60-65 हजारमध्ये बसतात. तर ते जे किमतीचं असणार आहे त्या किमतीमध्ये आपण डाउन पेमेंट करून टाकू समजा.
म्हणजे 65 ते 70 हजार रुपये दिले की गाडी मिळून जाईल.
तुम्हाला मिळून जाईल.
गाडीची कंडिशन वगैरे भाऊ?
गाडी एकदम चांगली आहे, सेकंड ओनर गाडी आहे, व्हाईट कलरची आहे, गाडीवर एकदम चांगली गाडी, नॉन ॲक्सिडेंटल गाडी संदीप भाऊ.
जबरदस्त. टायर कंडिशन काय राहत?
टायर जे इथे जे आहे आपण खरं खरं सांगतो, खोटं नाही सांगायचं. आपल्या जे समोर आहे पुढचे जे टायर आहे ते 60% टायर आहे आणि मागचे जे टायर आहे ते 70% टायर आहे. जो आहे आपल्याकडे आपण खरं खरं सांगतो तुला.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आपली टोयोटाची इटिओस आहे, MS 20, Aurangabad passing.
Toyota Etios.
Toyota आणि ते मध्ये पण टॉप मॉडेल आहे. सीट कव्हर पहा संदीप भाऊ, एकदम नवीन टाकलेले आहे सीट कव्हर.
Local passing.
MS 20 आपली औरंगाबाद पासिंग.
जबरदस्त भाऊ, गाडी आतमध्ये
टोयोटा कंपनीच्या म्युझिक सिस्टम वगैरे पण आहे.
काय सांगता भाऊ गाडीबद्दल?
संदीप भाऊ, हा गाडी आहे 2012ची Toyota Etios diesel model.
Diesel आहे का?
डिझेल आहे आणि कमीत कमी 22 म्हणजे 22च्या ॲव्हरेज देईन तुम्हाला कमीत कमी.
22चा मायलेज.
कमीत कमी.
काय डिटेल आहे?
2012, गाडीचं जे ऑफर आहे 3,75,000 रुपये ऑफर आहे.
3,75,000. भाऊ, या गाडीवर लोन होतं?
हा गाडीवर तुम्ही 65,000 रुपये द्या, बाकीचे आपण लोन करून देऊ तुम्हाला.
65,000 रुपये.
65,000 रुपये द्या आणि ह्या गाडीचे मालक होऊन जा तुम्ही.
कंडिशन?
कंडिशन आहे एकदम जबरदस्त आहे. पुढचे जे टायर आहे 90% टायर आहे पुढचे आणि जे मागचे टायर आहे 80% टायर आहे.
2000 का त्याची म्हटलं?
2012 MS 20.
Sedan गाडी का?
सिडन गाडी आहे.
टायर वगैरे भाऊ?
टायर जे आहे तिचे 90% आणि 80% टायर आहे.
90% मध्ये.
हा.
बाकीचं इंजिन वगैरे बद्दल काय सांगू शकता?
एकदम टोयोटाचं काय 5 लाख किलोमीटर झाले तरी हिचा इंजन खुलत नाही, एकदम चांगली गाडी असते.
ऑफर काय राहील हिचा?
हे 3,75,000 रुपये ऑफर आहे हिचा.
3,75,000.
हो.
हा, किती द्यायचे म्हटले तुम्ही?
65,000 रुपये द्या, 65,000, 70,000, 75,000, तुमच्या हिशोबाने 65,000 ते 75,000 देऊन देऊन जा आणि गाडीच घेऊन जा.
जसं तुम्हाला जमन <laughs> देऊन टाका. ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट जे गाडी आपली एकदम
भाऊ, ही गाडी खूप मार्केटमध्ये यायची.
हे जे गाडी आहे ते लिमिटेड गाडी आहे.
हा,
<clears throat> कियाची सोनेट आहे, 2020चा मॉडेल आहे, नवीनच मॉडेल आहे. कंपनी रेकॉर्डमध्ये सर्व्हिस हिस्ट्री पण तुम्हाला भेटेल. VIP number पण आहे तिचा.
नंबर बी जबरदस्त.
1121, सनरूफवाला मॉडेल आहे.
भाऊ, काय फीचर्स वगैरे राहणार आहे?
हिच्यामध्ये तुम्हाला टॉप मॉडेल म्हणजे button start.
Button start.
Button start आहे, स्टिअरिंग व्हील कंट्रोलिंग आहे, सहा एअरबॅग आहे, कुशन नवीन केलेलं आहे, सनरूफ आहे. हिच्यामध्ये तुम्हाला सगळे फीचरच फीचर आहे. आणि किया म्हणजे काय एकदम 23चा मायलेज देते हा संदीप भाऊ, 23+ मायलेज देणे तुम्हाला.
23, मेड इन कोरियाची गाडी.
येस.
जबरदस्त, कोरिया टेक्नॉलॉजी एक नंबर.
23चा मायलेज देईन तुम्हाला आहे. आणि MH 19 म्हणजे जळगाव पासिंग.
2000
2020.
काय डिटेल आहे भाऊ?
हे 2020ची गाडी आहे. ऑफर आहे 10,95,000 रुपये.
10,95,000.
10,95,000 रुपये ऑफर आहे.
लोन वगैरे होतं गाडीवर?
2 लाख रुपये द्या आणि गाडी घेऊन जा, 10 लाखाची गाडी.
कोणती गाडी ती?
ते कियाची सोनेट.
किती द्यायचे फक्त?
2 लाख रुपये द्या आणि किया सोनेट घेऊन जा.
जबरदस्त भाऊ. आणि भाऊ समजून घ्या, समोरच्यानं 2 लाख रुपये भरून गिरून दिले, गाडी घ्यायसाठी आला, त्याला लगेच डिलिव्हरी भेटेल का कशी?
हा, लगेच म्हणजे काय आहे ते कोणी दूरवरून येणार आहे आउट ऑफ सिटी, तर ते आधार कार्ड, पॅन कार्ड टाका आपल्या व्हॉट्सअपला, आपण फायनान्सला टाकू.
यायच्या
ते 3 दिवसात तुम्हाला लोन आपण करून देऊ एकदम.
3 दिवसामध्ये, 3 दिवसांना तुम्ही गाडी सजवून गिजून डिलिव्हरी करून देता.
3 दिवसात लोन करून देऊ. सगळं करतोय आपण. हा, हार पेढे वगैरे सगळं देतोय आपण.
हा का? आणि पेट्रोल बी देणार आहे हे तुम्ही बोलले बरं का.
हे डिझेल गाडी आहे.
डिझेल आहे का?
हा, याच्यामध्ये कधी 60 लिटर डिझेल बसला तर 60 लिटर डिझेल आपण फुल करून देऊ तुम्हाला.
डिझेल फुल भरून देणार का?
हे आपली जबान आहे संदीप भाऊ, जबान आहे आपली, तुम्हाला देऊन टाकू.
60 लिटर तर 60 लिटर. जबरदस्त जबरदस्त. आणि ही ऑफर कोणासाठी आहे?
हे फक्त फटफटी बाबाचे फॉलोअर्स आहेत, त्यांनी सांगा आपली या इथे आल्यावर की मी फटफटी बाबाच्या तुम्हाला जे बघितलं होता तर तुम्हाला द्यावे लागत, तर आपण तिला दिले.
जबरदस्त. नेक्स्ट भाऊ,
हे तर आपली तुम्हाला माहित आहे मार्केटमध्ये किती शॉर्टेज आहे अर्टिगाचा.
शॉर्टेज मार्केट अर्टिगा. ह्या गाडीनं पूर्ण मार्केटमध्ये धूम करून ठेवलेली आहे भाऊ.
दोन कारण हे संदीप भाऊ, हिच्या जे गाडी आहे ना कमीत कमी 18 ते 20च्या ॲव्हरेज देईन 7 सीटर मध्ये, तर होणारच ना मार्केट.
18 ते 20 मायलेज आहे.
18 ते 20च्या मायलेज येईल.
या गाडीचं पॉप्युलर होण्याचं कारण काय असेल बरं का भाऊ?
हा गाडी कारण काय आहे आपली हिच्या कंपनीमध्ये स्विफ्ट किंवा स्विफ्ट डिझायर कधी केलं तर आपण ते पण 5 सीटर आहे आणि हे 7 सीटर आहे. स्विफ्ट डिझायर ते 18 ते 22च्या ॲव्हरेज देईन तुम्हाला आणि हे 7 सीटर पण तितकाच मायलेज देईन आणि 7 सीटर आहे, 7 सीटर.
7 सीटर. तर ही गाडी आपण जर व्यवसायासाठी घ्यायला लागलो तर काय काय व्यवसाय केला जाऊ शकतो याच्यावर?
हिच्या भाडे करू शकता तुम्ही, घरू वापरू शकता.
टूर अँड ट्रॅव्हल्स वगैरे.
हा, टूर अँड ट्रॅव्हल दोघी करू शकता.
तर ही गाडी म्हणजे आपल्याला एक इन्कम सोर्स म्हणून पण घेऊ शकतो आपण.
2 in 1, 2 in 1 करू शकता तुम्ही, घरी किंवा भाडे करू.
तर मंथली तरी काय किती कमवून देऊ शकते ही गाडी?
पर डे कधी कमीत कमी हा 2000 पर डे तुम्हाला देईल
यांनी की 60,000 रुपये महिना या गाडीवर आपण कमवू शकतो.
करू. हा, ते काय आहे ते सगळं ते माणसावर आहे. ते माणसं कधी काय 5000 पण कमवू शकतं आणि नाही पण कमवू शकतं, <laughs> तिच्या मनावर आहे.
बरोबर बरोबर. काय डिटेल राहणार आहे?
हे 2015 आहे संदीप भाऊ आणि फर्स्ट ओनर गाडी आहे.
फर्स्ट ऑनर मध्ये
2015ची फर्स्ट ओनर गाडी आहे, मारुती सुझुकी अर्टिगा VDI 2015. गाडीची ऑफर आहे 7,25,000 रुपये, फक्त फक्त 7,25,000 रुपये.
7,25,000. भाऊ लोन वगैरे होतं का?
1,25,000 रुपये द्या आणि गाडी घेऊन जा.
1,25,000 कोणती गाडी?
मारुती सुझुकी अर्टिगा 2015 फर्स्ट ओनर.
जबरदस्त जबरदस्त भाऊ. 2015 मॉडेलची गाडी आहे.
2015ची गाडी बघा, एकदम चारू बाजून गाडी बघा, एकदम चांगली. टायरवर पण टाकण्याची गरज नाही तिला, सीट कवर पण नवीन आहे.
हो, काय ऑफर दिला?
7,25,000 रुपये.
7,25,000. बैठकीत कमी होणार.
कमी होईल, 100% कमी होईल.
नेक्स्ट कोणती गाडी हो?
नेक्स्ट आहे आपली निसानची टेरेनो.
निसान टेरेनो.
संदीप भाऊ, तुम्ही जम्बो ऑफर असा ऐकता का तुम्ही जम्बो ऑफर?
नाही.
तर हे जम्बो ऑफर आहे समजा तुम्ही.
म्हणजे ही गाडीसाठी खास ऑफर आहे.
2014ची गाडी आहे, 5 सीटर गाडी आहे, 2014 फर्स्ट ओनर गाडी आहे.
हा हा निसान टेरेनो.
निसान टेरेनो सगळं एकदम टॉप मॉडेल आहे.
हो, काय जम्बो ऑफर आहे?
हा गाडी तुम्हाला भेटणार फक्त 55,000 मध्ये.
55,000.
55,000 मध्ये.
कोणती गाडी आहे ती?
निसान टेरेनो.
किती सीटर गाडी आहे?
5 सीटर.
वा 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 वा, काय डिटेल राहणार आहे भाऊ?
हे 2014ची आहे आणि फक्त 55,000 रुपये डाउन पेमेंट करायचा तुम्हाला याच्यावर.
55,000,
55,000 रुपये डाउन पेमेंट करा. गाडी 20 प्लस एव्हरेज देणार संदीप भाऊ.
20 प्लस.
20 प्लस एव्हरेज देईन. 5 सीटर मध्ये कोणती गाडी असं नाही आहे की SUV मध्ये की जे तुम्हाला 20 प्लस एव्हरेज देईन. हा गाडी एव्हरेज देते 20 प्लस.
डिझेल पेट्रोल आहे?
डिझेल.
परत तुम्ही फुल करून देणार आहे.
अरे फुल करून देऊ संदीप भाऊ, फक्त फॉलोअर्सनी सांगितले पाहिजे का मी फटफटी बाबाचे फॉलोअर्स आहेत, आपण टाकी तिला फुल करून देऊ.
काय ऑफर दिलं इथं?
हे 4,55,000 रुपये.
4,55,000, 2000
2014, फर्स्ट ओनर.
फर्स्ट ओनर मध्ये गाडी. टायर वगैरे कशी आहे?
एकदम चांगले, एकदम चांगले, चांगल्या कंडिशन मध्ये. कमीत कमी 80% टायर आहे तिचे.
जबरदस्त गाडी आहे आणि ऑफर खतरनाक आहे. किती घेऊन यायचे?
एकदम खतरनाक आहे. हा फक्त 55,000 रुपये घेऊन या आणि गाडीचा मालक होऊन जा तुम्ही फक्त 55,000 मध्ये.
किती घेऊन यायचे? नेक्स्ट.
आपली लाईफ जे मार्केटमध्ये शॉर्ट आहे ते आपण शॉर्ट गाडी, शॉर्ट बोलेरो घेऊन आले आपण.
शॉर्ट बोलेरो.
कलर एकदम चांगला आहे संदीप भाऊ. MH 15, Nashik passing.
हो, टायर वगैरे नवीनच वाटतं.
हा, नवीन आहे. कुशन पहा ना संदीप भाऊ तिचं.
आईला काय गाडी, क्लीन गाडी भाऊ मग. हो, काय सांगता बोलेरो बद्दल?
2010, सेकंड ओनर गाडी आहे.
2010 मॉडेल,
3,55,000 रुपये ऑफर आहे गाडीचा.
3,55,000 ऑफर आहे.
3,55,000, 3,55,000 रुपये ऑफर आहे.
3,55,000 ऑफर आहे. कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
कंडिशन जेव्हा तुम्ही येईन ना गाडी बघायला, तुम्हाला असं वाटेल का कमीत कमी हा 15ची गाडी आहे.
हा, गाडीच एकदम जबरदस्त.
एकदम गाडी एकदम चांगली ठेवलेली आहे कस्टमरने.
MH 15 कुठली भाऊ?
नाशिक पासिंग.
नाशिक पासिंग.
हा,
तर भाऊ, 3 लाख किती म्हटलं?
पण 3,55,000 रुपये, 2010.
3,55,000 रुपये. तर फटफटी बाबाचा कोणी फॉलोअर इंटरेस्टेड असला ह्या गाडीसाठी, शॉर्ट बोलेरोसाठी, तर तुम्ही त्यांना काही चांगली ऑफर वगैरे हे करणार आहे की म्हणजे कमी कमी किमतीत अवेलेबल करून देऊ शकता काही गाडी?
बरोबर. हां, फायनल प्राइस सांगू का? फायनल 2,99,000 रुपये घेऊन या.
2,99,000.
2,99,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा संदीप भाऊ. डायरेक्ट डायरेक्ट.
हे फक्त फटफटी बाबाचे फॉलोअर.
फक्त तुम्ही सांगितले ना काय ऑफर आहे, तर तुम्हाला सांगितलं 2,99,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा.
जबरदस्त जबरदस्त भाऊ. कंडिशन कशी राहणार आहे भाऊ?
अरे एकदम चांगली 15ची गाडी असं वाटतंय, 15ची गाडी नाही, 10चीच गाडी आहे.
गाडी क्लीन, एकदम जबरदस्त गाडी आहे. तर 2 लाख
2,99,000 रुपये घेऊन या.
किती म्हटलं?
2,99,000, परत ऐकतो, 2,099,000 रुपये, 2010ची गाडी आहे.
जबरदस्त जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
ए महिंद्राची आपली S2 आहे, स्कॉर्पिओ. उघडी गाडी बघून घ्या.
काय सांगता भाऊ गाडीच्या कंडिशन बद्दल?
संदीप भाऊ, हा गाडी आहे 2014चे डिसेंबर महिन्याची गाडी आहे. महिंद्रा स्कॉर्पिओ S2 आहे, साधीवाली नाही, S2 वाली गाडी आहे, S2.
S2. किती सीटर गाडी राहते?
ये 7+1 आहे.
7+1.
हो.
तर भाऊ, आधी कंडिशन सांगा गाडीची.
संदीप भाऊ, तुम्ही बघताय गाडीची कंडिशन, सांगायची गरज आहे की तिला, पण एकदम चांगली कंडिशन मध्ये.
हा, ते काय होतं, बऱ्याच लोकांना असं वाटतं की यार फोटो पाहिल्यावरच कंडिशन समजते, पण मला असं वाटतं की भाऊ, डायरेक्ट जोपर्यंत कोणी समोरासमोर गाडी पाहत नाही तोपर्यंत त्याला गाडी काय म्हणून ते समजणारच नाही, आहे का नाही?
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? समोर समोर या, सौदा करा, गाडी बघा, ट्रायल मारा.
समोरच समोर ट्रायल मारा आणि ट्रायलसाठी तुम्ही तयारच आहे.
किलोमीटर किलोमीटर, 2 kilometre, 5 kilometre, 10 kilometre, 50 kilometre,
फक्त तुम्हाला सांगायचं की बाबा, आम्ही फटफटी बाबाकडून आलेलो आहे.
50 किलोमीटर ट्रायल मारा.
राईट.
काय सांगू याच्यावर?
भाऊ, गाडी जबरदस्त आहे, महिंद्रा S2 Bolero, sorry, Scorpio.
S2 Scorpio, Scorpio.
तर काय राहणार आहे?
हे 2014ची डिसेंबर महिन्याची आहे. ऑफर आहे याचा 7,35,000 रुपये.
7,35,000 रुपये ऑफर दिलेला आहे. 2015 मॉडेलची गाडी आहे.
2015ची.
तर भाऊ, किती द्यायचे?
1,65,000 रुपये.
1,65,000 मध्ये कोणती?
1,65,000 मध्ये तुम्हाला भेटणार आहे महिंद्रा स्कॉर्पिओ S2 model 2014.
गाडी कडक.
गाडी कडक, MH 30, Akola पासिंगची गाडी.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
VIP number 3900.
Number VIP. हा, तीच कुठली पासिंग भाऊ?
अकोला.
अकोल्याची गाडी.
हो.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. भाऊ, एक वेळा ऍड्रेस शेअर करा.
हे आपला ॲड्रेस आहे dream C auto mall, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. औरंगाबादची जी मोठी घाटी आहे तिच्या शेजारीला एक भडकल गेट म्हणून एक आहे, तिच्याच बाजूला आपला ऑफिस आहे ड्रीम सी ऑटोमॉल म्हणून.
नाव काय?
Dream C auto mall, VIP road, Bhadkal gate, Aurangabad.
जय महाराष्ट्र भाऊ.